तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या recipe show मध्ये, ज्याचं वैशिष्ट्यच आहे की रोज रात्री नऊ वाजता एक नाविन्यपूर्ण असा पदार्थ घेऊन मी तुमच्या भेटीला येत असते. तशाच पद्धतीचा एक नाविन्यपूर्ण पदार्थ आज देखील आपण पाहणार आहोत, तो म्हणजे दह्यातलं पिठलं. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. दह्यातलं पिठलं करतोय म्हटल्यानंतर अर्थातच सगळ्यात पहिला आपला पदार्थ आहे तो म्हणजे दही. आपल्याला एक कप फ्रेश असं दही घ्यायचंय आणि या एक कप दह्यामध्ये आपण आणखीन एक कप पाणी टाकून घेऊयात. हे आपण अशा पद्धतीनं घुसळून घेऊयात. दह्यामध्ये पाणी टाकून हे आपण व्यवस्थित असं घुसळून घेतलेलं आहे. आता आपल्याला कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅस मी ऑन करते. तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकत आहोत मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पानं, ठेचून घेतलेला लसूण हलवून घेऊया. आता लसणाचा रंग बदललेला आहे, म्हणजे लसूण व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकत आहोत. कांदा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे. कांदा आपला परतत आहे तोपर्यंत आता आपण परत एकदा या बाउलकडे आलेलो आहोत. याच्यामध्ये आपल्याला टाकायचे अर्धा कप स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ, थोडं थोडं करून टाकते आणि परत एकदा व्यवस्थित असं आपल्याला घुसळून घ्यायचंय. पहिल्या पिठातल्या सगळ्या गुठळ्या फोडल्यानंतर परत राहिलेलं जे पीठ आहे ते आपण टाकून घ्यायचं. तयार केलेल्या ताकामध्ये आपण सगळं बेसन पीठ व्यवस्थित असं एकजीव केलेलं आहे, तेही गुठळ्या विरहित. एवढ्या वेळेमध्ये तुम्ही बघू शकता कांदा आपला व्यवस्थित असा परतला गेलेला आहे, त्याचा रंग देखील हलका असा बदलला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिक्सरमधून फिरवून घेतलेली हिरवी मिरची. आता हे बेसन तुम्हाला कितपत तिखट करायचंय तेवढ्या प्रमाणात तुम्हाला हिरवी मिरची वापरायची आहे. हिरवी मिरची देखील व्यवस्थित अशी परतलेली आहे, त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय मिक्सरमधून फिरवून घेतलेलं सुक्कं खोबरं. खोबरं परतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टाकतोय हळद.
हलवून घ्यायचं. तयार करून घेतलेल्या या फोडणीमध्ये आता आपल्याला टाकायचंय आपलं हे जे ताक आहे ज्याच्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते. ते टाकताना आपल्याला अशा पद्धतीने टाकत राहायचंय. फोडणीमध्ये ते व्यवस्थित असं एकत्रित करायचंय आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया लगेचच, म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स होईल. आणि कोथिंबीर देखील आत्ताच टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो लागतो. एक दोन मिनिट गॅसचा फ्लेम मी मीडियम करते. इथं आपल्याला दिसतंय मस्त सुरेख असा रंग आलेला आहे, पण हे जे बेसन पीठ आहे ते आणखीन कच्चं आहे, आपल्याला ते व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय. पण सुरुवातीला मी व्यवस्थित असं हे हलवून घेतेय आणि आता छानपैकी हलवून घेतल्यानंतर आता आपण शिजायला याला थोडासा वेळ देऊया. ताक आणि बेसनाचं मिश्रण आपण फोडणीत टाकल्यापासून आतापर्यंत एक आठ ते नऊ मिनिट झालेले आहेत आणि झाकण ठेवलेलं होतं, तर मधनं मधनं एक दोन दोन मिनिटांनी मी ते झाकण काढायचे आणि हे बेसन पीठ व्यवस्थित असं हलवून घ्यायचे, जेणेकरून हे बेसन जे आहे ते बुडाला जास्त चिटकणार नाही किंवा करपणार नाही. तर इथं आता आपलं जे दह्यातलं बेसन आहे ते खाण्यासाठी तयार झालेलं आहे. भन्नाट अशा चवीचं हे पिठलं तयार झालेलं आहे. आपण रेग्युलर जे पिठलं करतो त्याच्यापेक्षा अर्थातच याची चव वेगळीच असणार आहे. आणि दही किंवा ताक हे प्रत्येकाच्याच घरामध्ये नेहमीच अवेलेबल असतं, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्या हे पिठलं ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. तुम्हाला हे नक्की आवडेल आणि मग मला तुम्ही तसं नंतर कमेंट करून सांगताल की हे कशा पद्धतीचं होतं. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी recipe show ला सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.